साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमामधनं प्रशासनानं मर्जीमधील उमेदवारांची नियुक्ती केल्याच्या विरोधामध्ये आम आदमी पार्टीच्या वतीनं नेवासा पंचायत समिती कार्यालयाच्या समोर सुरू केलेलं उपोषण गटविकास अधिकारी संजय लखवाल तसेच गटशिक्षण अधिकारी शिवाजी कराड यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर स्थगित करण्यात आलंय. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आंतरबाह्यच्या कार्यपद्धतीनं राबवण्यात आलेली असल्यानं ही संपूर्ण प्रक्रिया त्वरित रद्द करून ही संपूर्ण प्रक्रिया नव्यानं राबवण्याची मागणी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र आघाव आणि तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट शादिक शिलेदार यांनी केली आहे. वंचित बहुजन आघाडीचे पोपट सरोदे यांनी उपोषणाला पाठिंबा देऊन ते उपोषणाला बसले होते. उपोषणाला आम आदमी पार्टीचे ॲडव्होकेट सादिक शिलेदार तसेच प्रवीण तिरोडकर, संदीप आलवणे, सलीम सय्यद, अण्णासाहेब लोंढे, देवराम सरोदे, विठ्ठल मैंदाड तसेच करीम सय्यद आदी सहभागी झाले होते. आंदोलनस्थळी शेतकरी संघटना, शिवसेना शिंदेगट तसेच मराठा सेवा संघ, काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, शिवसंग्राम यासह विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन पाठिंबा दिलाय.
महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री युवा कार्य योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींच्या निवडीकरता कार्यक्रम जाहीर करण्यात आला, परंतु जिल्हा परिषदेच्या मुख्य शिक्षणाधिकाऱ्यांनी 23, 24, 25 ह्या दिवशी ह्या निवड करण्याचं पत्र या पंचायत समितीला दिलं. 24 आणि 25ला सुट्टी असतानाही इथं प्रशिक्षणार्थ्यांच्या निवडी करण्यात आल्या. वास्तविक पाहता प्रशिक्षणार्थ्यांच्या निवडी घोषित करण्यापूर्वी युवकांपर्यंत, बेरोजगारांपर्यंत याची माहिती जाणं आवश्यक असतानाही सरकारी पातळीवर केवळ एक फार्स निर्माण करून, केवळ कागदोपत्री घोडे नाचवून लोकांपर्यंत ही माहिती जाऊ न देता परस्पर इथं प्रशिक्षणार्थ्यांच्या निवडी करण्यात आल्या आणि जे खरंच यामध्ये वंचित आहेत, शोषित आहेत, त्यांना यापासून बाजूला ठेवण्यात आलं. त्याचा निषेध करण्याकरता या आम आदमी पार्टीचे सर्व कार्यकर्ते, त्याचप्रमाणे काँग्रेसचे कार्यकर्ते, त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडी, शेतकरी संघटना, त्याचप्रमाणे शिवसंग्राम, याचप्रमाणे इतर अनेक पक्षाचे पदाधिकारी या आंदोलनामध्ये आमच्याबरोबर आलेत. त्यांनी ह्या आंदोलनात आम्हाला पाठिंबा जाहीर केला आणि सध्या हे आंदोलन सुरू आहे. तालुक्यामध्ये वेगवेगळ्या विभागामार्फत निवडी करण्यात आलेल्या होत्या. त्या अंतर्गत पंचायत समितीमार्फत 3 विभागात निवडी करण्यात येत होत्या. त्यामध्ये शिक्षण विभाग, ग्रामपंचायत विभाग आणि आरोग्य विभाग. त्यामध्ये शिक्षण विभागामध्ये ज्याचं संगणक शिक्षण झालेलं आहे, MSCIT झालेलं आहे, अशा प्रशिक्षणार्थ्यांची निवड करण्यात येत होती. त्याचप्रमाणे इतर देखील नियुक्त्या करण्यात आज म्हणजे येणार होत्या. त्यानुसार सोमवारी ज्यावेळेस 24 आणि 25ला सुट्ट्या आहेत हे मुलांच्या निदर्शनास आलं, तर सोमवारी इथं 2000 मुलांचा इथं मॉब जमा झाला आणि त्यांनी अर्ज देण्याविषयी विनंती केली, परंतु त्यांचे अर्ज न स्वीकारता रविवारी रात्रीच त्यांनी या सगळ्या निवडी केलेल्या आहेत आणि ह्या निवडी ह्या बेकायदेशीर आहेत, चुकीच्या पद्धतीने करण्यात आलेल्या आहेत. जे काही GRमध्ये निकष देण्याला आलेले होते त्या निकषाच्या विरोधात जाऊन काही लोकांच्या दबावाखाली ह्या निवडी करण्यात आलेल्या आहेत. त्याचा निषेध म्हणून हे उपोषण आम्ही करत आहोत.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.